नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. Sahityachya Rangchhata या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आपण ऐकत आहात online कधी येशील ही ज्योत्स्ना गवारी यांची सिरीज आणि या कथेमध्ये आता पुढे काय होणार आहे हे ऐकायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. प्रिया आणि निशा घरी पोहोचल्या. दोघींना असं घरी आलेलं पाहताच आईनं प्रश्नांची फेरी झाडायला सुरुवात केली. काय झालं? तुम्ही कॉलेजला नाही गेल्या का? घरातून जाताना तर ठीक होतीस, आता अशी मलूल का दिसते प्रिया? बाळा, काय होतंय तुला? अहो काकू, काही नाही झालं. प्रियाला अचानक चक्कर आली लेक्चर चालू असताना. निशाचं बोलणं मध्येच तोडत, अरे देवा, तरी म्हटलं होतं सकाळी आज खाडा कर कॉलेजला. आपलंच खरं मांडण्यात धन्यता वाटते आजकालच्या मुलांना. मी ठीक आहे म्हणून निघून पण गेली. चल आता दवाखान्यात जाऊन येऊ. काकू, आम्ही दोघी येतानाच आलो डॉक्टर कर्णिक यांच्याकडे जाऊन. इंजेक्शन आणि टॅबलेट दिल्या आहेत, आराम केला की वाटेल बरे म्हटले निशानेच सांगितले. चला दोघी पण या बसा, माझं जेवण झालंय बनवून. गरम गरम जेवण केलं की थोडी तरतरी येईल आणि गोळ्या खाऊन गप गुमान पडून राहा, आराम केला की वाटेल बरं, असं म्हणून आईने पान वाढायला घेतलं. प्रिया निशाकडे पाहत डोळ्यानेच तिचे आभार मानत हळू आवाजात पुटपुटली, thank you. तू नसतीस तर आईच्या प्रश्नांना सामोरं जाताना माझी तर भीतीने गाळणच उडाली असते. तू सगळं भारी सांभाळून घेतलंस मला. चल मस्त गरमागरम जेवूया. दोन चार दिवस आराम करून प्रियाला छान बरं वाटलं. विचारांच्या काळजीने डोळ्याभोवती काजळी धरली होती, ती नाहीशी होऊन चेहऱ्यावर मस्त तुकतुकी आली होती. मन प्रफुल्लित झाल्याने प्रसन्न वाटत होते. आज आई आवाज द्यायच्या आधी सगळं आवरून घेऊया म्हणून प्रिया आळोखे पिळोखे देत अंग झटकून देत तयारी करू लागली. आई, चहा झाला आहे का? किचनमध्ये शिरत प्रियाने विचारलं. हो झालाय ना. तुला चांगलं बरं वाटतंय ना आता? आजचा दिवस हवं तर अजून आराम कर, आई काळजीयुक्त स्वरात बोलली. हो का आई, वाटतंय बरं. आणि आता मी नाश्ता नाही करत, कॉलेजमधून मी लवकर घरी येईल आणि काळजी करू नको, असं म्हणून चहाचे पटापट घोट घेऊ लागली. अगं हो हो हो, किती ती घाई, सावकाश खाली बसून पी ना चहा, असं म्हणता म्हणता प्रिया चहाचा कप किचन ओट्यावर ठेवून बाहेर पडली सुद्धा. काय बाई म्हणावं या पोरीला, नुसता धांदरटपणा करत असते. पण असं म्हणून आई पोळ्या लाटायला लागले. घराच्या बाहेर पडताच निशाला कॉल लावते. हॅलो निशा, निघालीस की नाही तू? मी पोहोचेल दहा पंधरा मिनिटात, कॅम्पसमध्ये भेटूया, मग क्लासमध्ये सोबत जाऊया. मला येऊ दे हा, असं म्हणून फोन ठेवते. प्रिया कॉलेजला लवकर आल्याने कॅम्पसमध्ये निशाची वाट बघत उभी राहिलेली होती. तिथे जवळच बाईक स्टँड होते. मोबाईलमध्ये बघता बघता तिचं लक्ष गेटाकडे पण होतं. कार्तिकची बाईक गेटच्या आत येताना पाहिली.
चार पाच दिवसांपूर्वी घडलेली घटना प्रियाच्या डोळ्यासमोर उभी राहिली. प्रियाला वाईट वाटलं. आपण कार्तिकला एवढं रागवायला नको होतं आणि एवढं तडकाफडकी बोलून सुद्धा त्यानं आपल्याला मदत केली. त्याला सॉरी म्हणायला हवं होतं. म्हणून ती बाईक स्टँडच्या दिशेने जाऊ लागते. कार्तिक हेल्मेट काढून ते हँडलला लावून बाईकवरून उतरत असताना समोरून प्रिया येताना दिसते. तिचा चेहरा टवटवीत फुललेला बघून गालावर छान हास्य तरळून जातं. चला, बाईसाहेबांना आता बरं वाटतंय तर. राग पण गेलेला दिसतोय वाटतं. बाईकच्या आरशात बघत केस एकसारखे करत मनात बोलून जातो. गुड मॉर्निंग कार्तिक, प्रिया जवळ येत म्हटली. Good morning. कशी आहे आता तब्येत? गुड मॉर्निंग कार्तिक, प्रिया जवळ येत म्हटली. Good morning. कशी आहे आता तब्येत? छान, मस्त वाटतंय. Thank you. त्या दिवशी तू मदत केली म्हणून मी लवकर कॉलेजला येऊ शकले आणि सॉरी त्या दिवशी मी तुझ्यावर रागावले म्हणून. असं म्हणून तिची मान खाली गेली. कार्तिक तिच्या अशा बोलण्याने खळखळून हसू लागला. तो का हसतोय म्हणून प्रियाने मान वर करून म्हटलं, मी जोक नाही सांगितला, हसायला काय झालं? हसू नाही तर काय करू? तू thank you आणि सॉरी एकदम घेऊन आलीस आणि देऊ लागली, मी नेमकं त्यातलं माझ्याजवळ काय ठेवू? असं म्हणून परत हसायला लागला. आता त्याच्या हसण्यात प्रिया पण सामील झाली. तेवढ्यात निशा तिथे आली. अरे वा, सकाळी सकाळी मैफिल रंगली आहे तर. क्लास नाही का आज? मी तुझीच तर वाट बघत होते, चल जाऊया. बाय कार्तिक, असं म्हणून दोघी निघून जात असतात. प्रिया पुढे जाऊन थबकते, मागे वळते, कार्तिकला मोठ्याने आवाज देते, कार्तिक. दुसऱ्या दिशेने चालला होता तर प्रियाच्या आवाजाने थांबतो. प्रिया त्याच्याजवळ जाते आणि विचारते, अरे तू मला त्या दिवशी काहीतरी सांगणार होतास ना? खरंच सॉरी, माझी तब्येत बरी नव्हती, त्या स्थितीत मला कोणाशी बोलू वाटत नव्हतं म्हणून मी रागावले. प्लीज वाईट नको वाटून घेऊ. तू काय सांगणार होतास? आता सांग हवं तर. निशाच्या कपाळावरच्या आठ्या पाहत कार्तिक म्हणतो, आता लेक्चर सुरू होईल, आपण नंतर बोलूया का? लेक्चरला उशिरा गेलं की सर ओरडतील. बरं ठीक आहे, कॉलेज सुटल्यावर भेटूया इथे. ओके बाय, असं म्हणून दोघीजणी निघून जातात. कार्तिक विचारात पडतो. आता कुठेही आजारातून बरी झाली आहे आणि आपण सांगितलेलं ऐकून धसका घेऊन पुन्हा आजारी पडली तर? आज सांगू की नको सांगू? लेक्चर सुटल्यावर न सांगता निघून जाणे पण बरोबर दिसत नाहीये. काय करावं राव? सोच कार्तिक सोच, असं म्हणून एकसारखे केलेल्या केसातून हात फिरवत मागे डोक्यावरून मानेत नेत मानेला हलकासा हिसका देत चालू लागतो. अकरा वाजता कॉलेज सुटल्यावर प्रिया कॅम्पसमध्ये आली होती. निशा एक लेक्चर बंक करून आधीच पसार झालेली. का गेली ही? एक लेक्चर केलं असतं तर काय बिघडलं असतं? आज कदाचित घरी मला एकटीलाच जावं लागणार.
एका झाडाच्या सावलीत उभी राहून प्रिया मनातल्या मनात बोलत होती. हा कार्तिक पण ना, कुठे राहिला आता? काय सांगणार आहे कुणास ठाऊक. मनातल्या विचारात गुंतलेली असताना कार्तिक मागून येऊन तिला भो करतो. तेवढ्याने ती इतकी दचकते की तोंडातून किंचाळी निघते. कार्तिक खो खो करून हसायला लागतो. तेवढ्याने पण प्रिया रागावते. तिचा चेहरावळ पाहून हसू दाबत टाकून सॉरी बोलतो. अरे सॉरी प्रिया, मला बस गंमत करावी वाटली. It's okay, राहू देत आता. सॉरी, पण आज मला अर्जंट काम आहे, त्यामुळे घरी जावं लागणार आहे आणि मला जे सांगायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. असं चालता बोलता मला सांगता येणार नाही. आपण उद्या भेटूया का? निवांतपणे मला सगळ्या डिटेल्स पण सांगता येतील. काय म्हणतेस? प्रिया जरा विचार करत म्हटली, ओके चालेल. तसं पण तुला सांगायचं आहे आणि मला फक्त ऐकायचं आहे, त्यामुळे मला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. पण हो, उद्याच जे काही असेल ते सांगून टाक. उगाच महत्त्वाचे आहे म्हणून जीवाला घोर नको लावू. आधीच मनाला टेन्शन काही कमी नाहीत. शेवटचं वाक्य कार्तिकला ऐकू जाणार नाही असे हळूच प्रिया बोलून गेली. काय काय म्हटलीस तू? शेवटी काय बोलली ते कार्तिकला ऐकू न आल्याने पुन्हा विचारलं. काही नाही, भेटू उद्या कॉलेजला वेळेत. चल बाय. असं बोलून कार्तिकच्या प्रतिउत्तराची वाट न बघता प्रियाने घरची वाट धरली. मनाने कितीही विसरायचा प्रयत्न केला तरी मनातून काही गोष्टी जात नाहीत आणि विचार येतात तरी कसे अगदी सुनामी लाटेसारखे. एकाच लाटेत भावनांना पूर्णपणे विस्कटून टाकतात. मन शांत व्हायला कितीतरी रात्री कुढत राहावं लागतं. मनाचा समुद्र शांत होत आलाय असं वाटत असताना पुन्हा विचारांची लाट कल्पनेत उंच उसळी मारते आणि मनाचा समुद्र पुन्हा एकदा अशांत होतो. शिशिराची चाहूल लागल्याने गुलाबी थंडी हळूहळू ओसरून हवेत बोचरी थंडी वाढली होती. कोवळ्या सूर्यकिरणांनी निसर्ग आल्हाद जागा होत होता. पालापाचोळा गोळा करून ठिकठिकाणी शेकोटी पेटवली होती. त्या पाचोळ्याचा धुरकट वास गारठ्यात मिसळून गेला होता. नेहमीपेक्षा आज वर्दळ जास्त वाटत होती. कॉलेजमध्ये बहुतेक स्पोर्ट्स चालू झाले होते. सकाळच्या वातावरणात पक्ष्यांच्या किलबिलाटाशिवाय शांतता भंग करणारे या रस्त्याला कोण दिसतच नसायचं. आज घोळक्या घोळकाने येणारी मुलं मुली बघून एक अंदाज लावला, आपण या वर्षी पण स्पोर्ट्समध्ये भाग घेऊया. बास्केटबॉलची प्रॅक्टिस खूप दिवस झाले नाही केली. आज स्पोर्ट्ससाठी नाडेकर सरांकडे नाव नोंदवले गेले की प्रॅक्टिस करायला सुरुवात पण करून टाकू. एवढ्या विचारानेही मनाला छान उभारी आली होती. छोटे छोटे निर्णयसुद्धा नवचेतना निर्माण करणारे असतात. जेव्हा ते काम आपल्या आवडीचे असते किंवा आपल्याला त्यात आनंद मिळणार असतो, त्याचा निर्णय असा चुटकीसरशी घेतला जातो, तेव्हा होणारा आनंद हा अव्यक्त असतो. खूप दिवसांनी आज प्रसन्न वाटत होते. एकटे असून एकाकी वाटत नव्हते. खूप दिवसांनी माणसात आल्यासारखं वाटत होतं. मानसची आठवण अजून तरी आसपास फिरकली नव्हती आणि त्यातून तिला बाहेर पडायचं पण होतं, म्हणून सध्या फेसबुकवर जाणं कमी केलं होतं. कॉलेजच्या जवळ येता येता तिला अचानक आठवले, अरे आज कार्तिक आपल्याला काहीतरी महत्त्वाचं सांगणार आहे, पण काय सांगणार आहे हा? अकरावी बारावीला असताना तर हा बघणे तर सोडा, पण कुठल्या मुलीशी बोलायचाही नाही. क्लासमधल्या मुलींनी लाजाळूचं झाड असं टोपण नाव ठेवलं होतं. ते आठवून आता प्रियाला हसू आले. समोरून बाईक येऊन बाजूला उभी राहिली आणि म्हणाला, काय झालं एवढं गालात खुदू खुदू हसायला? प्रिया तिथेच थांबली. लाजाळूचं झाड. अभावितपणे प्रिया पटकन बोलून गेली. तेवढ्यात भानावर येत, अ अ म्हणजे ते त्याचं काय झालं? मी इथून तिकडे अशी कुठे झाडं? अरे हो हो हो, किती तो गोंधळ, दमखा जरा, असं म्हणून कार्तिक हसू लागला. रोज कॉलेजला अशीच गोंधळलेल्या अवस्थेत येतेस का गं? तिला तिची चूक कळली. मग नॉर्मल होऊन, तू इकडे कुठे चाललास? कॉलेजचा रस्ता चुकलास की काय? प्रियाने पण एक कोपरखळी मारली. रस्ता चुकलो नाही आणि मी एकटा नाही तर तू पण माझ्यासोबत येत आहेस. कार्तिक प्रियाला बाईकच्या मागच्या सीटवर बसायला इशारा करत होता. अरे पण सांग तर कुठं जायचंय? मयुरेश कॅफेमध्ये. सकाळची एकदम फर्स्ट क्लास कडक कॉफी मिळते. चल बस पटकन, बाकीचं बोलू तिथे गेल्यानंतर, असं म्हणून कार्तिकने बाईकला किक मारली. प्रिया थोडा वेळ विचारात पडली, जाऊ की नको जाऊ अशी तिची संभ्रम अवस्था झाली. पण सारा धीर एकवटून कार्तिकच्या बाईकवर बसत म्हटली, हो चल. धन्यवाद मित्रांनो. आवडली का स्टोरी? आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्या प्रिया आणि मानस यांच्या आयुष्यामध्ये काय घडतंय हे ऐकायला विसरू नका.